दिल्लीतील बॉम्ब ब्लास्ट सारखी घटना पुणे रेल्वे स्टेशन परिसरात घडू नये यासाठी सुरक्षा बळकट करा अशी मागणी घेऊन आज शिवसेना ठाकरे गटाने स्टेशन परिसरातील DRM ऑफिसवर धडक आंदोलन केलं. या आंदोलनात ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पुण्यासारख्या गर्दीच्या ठिकाणी सुरक्षा वाढवली नाही तर परिणाम गंभीर होतील असा इशारा यावेळी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
गेल्या 2 दिवसापूर्वी दिल्ली येथे झालेल्या कार बॉम्ब स्फोटानंतर संपूर्ण देशभरात खूप मोठ्या प्रमाणात हाय अलर्ट करण्यात आले. अशी सुरक्षा व्यवस्था आज पुण्यातही करण्यात आली. पुण्यातही हाय अलर्ट देण्यात आला आहे. पाहायला गेलं तर पुण्याच्या महत्त्वाच्या ठिकाणी हाय अलर्ट करण्यात आले असून पुणे रेल्वे स्टेशन असू द्या, पुणे विमानतळ असू द्या, पाहायला गेलं तर जे ऐतिहासिक ठिकाण आहे शनिवारवाडा, दगडूशेठ मंदिर अशा अनेक ठिकाणी पुणे पोलिसांनी खूप मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था पुरवली गेली आहे. पुणे रेल्वे स्टेशन संदर्भात आज शिवसेना ठाकरे गटाने एक खूप मोठे आंदोलन केलं आहे. त्या ठिकाणी जी सुरक्षा व्यवस्था ही पूर्णपणे ढासळली आहे आणि या संदर्भातच आज शिवसेना ठाकरे गटाने एक आंदोलन केलं आहे. नेमकं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया.
मागच्या वर्षापासून आम्ही पुण्याच्या रेल्वे स्टेशनच्या सुरक्षाविषयी, प्रवाशांच्या सुरक्षेविषयी वारंवार या ठिकाणी आंदोलन केलं. DRM ऑफिसला आम्ही निवेदन दिलं, पण या भ्रष्ट कारभाऱ्यांना अजूनही जाग येत नाही. त्यांचा दिल्लीपासून ते पुणे रेल्वे स्टेशनपर्यंतचा 100 कोटीचा भ्रष्टाचार शिवसेनेने या ठिकाणी उघड केला आणि त्याची विचारणा या ठिकाणी आम्ही केली, पण त्यांना याबाबतची उत्तरं आजपर्यंत ठोसपणे देता आली नाहीत. मार्च महिन्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या सुरक्षेविषयी तिथले सुरक्षा रक्षक असतील किंवा तिथले जुनाट झालेले CCTV कॅमेरे असतील याचा बदल कधी करणार आहात अशी विचारणा केली. त्या मार्च महिन्यामधल्या दिलेल्या निवेदनाचं उत्तर त्यांनी आम्हाला जूनमध्ये दिलं. 2 महिन्यामध्ये CCTV footage कॅमेरे बसले जातील असं लेखी आश्वासन दिलं. आज त्याची आठवण करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो, पण आजही ते म्हणतायत अजून आम्हाला 1 महिना द्या, 1 महिन्यानंतर आम्ही हे CCTV कॅमेरे आम्ही बसवू. पण ज्या ठिकाणी स्कॅनिंग मशीन जे रेल्वे प्लॅटफॉर्मवर बसवण्यात आलेलं आहे, आपण इलेक्ट्रॉनिक जिन्यानीवर गेल्यानंतर तिथे स्कॅनिंग मशीन आहे, त्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी, सुरक्षा रक्षक.